एक Tutari द्या मज आणुनी, फुंकीन मी जी स्वप्राणाने, भेदुनी टाकील सगळी गगने, दीर्घजीच्या त्या किंकाळीने. एक Tutari द्या मज लागुनी. केशवसुतांची ही जी कविता आहे ती फक्त पुस्तकांच्या पानांमध्येच आपल्याला सापडेल, कारण प्रत्यक्षात Tutari असूनही ती प्राणपणानं फुंकण्याचे Tutari वादकांचे वांदे झालेत. किती मोठी शोकांतिका आहे. म्हणजे अगदी आतापर्यंत गुगलवर जर तुम्ही गेलात आणि Tutari असं सर्च केलं तर महाराष्ट्राची संस्कृतीचं एक प्रतीक असलेली Tutari आणि त्या Tutari वादकांबद्दल माहिती येत होती. पण जेव्हा निवडणूक जाहीर झाली आणि राष्ट्रवादी काँग्रेस Sharad Pawar गटाला घड्याळाऐवजी तुतारीचं चिन्ह निवडणूक आयोगानं दिलं, तेव्हापासून फक्त आणि फक्त Sharad Pawar गटाच्या या Tutari चिन्हाबद्दल माहिती येते आणि महाराष्ट्रातील या पारंपरिक वाद्याची म्हणजेच तुतारीची आणि Tutari वादकांची माहिती जी आहे ती गायब झाली आहे. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. एक वेळ चला गुगलचा विषय जरा बाजूला ठेवूयात, पण निवडणूक आयोगानं Sharad Pawar गटाला हे जे तुतारीचं चिन्ह दिले त्यामुळं तेव्हापासून Tutari वादक जे राज्यभरामध्ये आहेत त्यांची भली मोठी पंचायत झाली आहे. त्याचं झालंय असं की एप्रिल ते मे महिन्यामध्ये हा सगळा लगन सराईचा काळ असतो आणि या काळामध्ये नवरदेवाच्या समोर Tutari वाजवण्यासाठी जी सुपारी घेतली ती निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेत तर अडकणार नाही ना, असा भला मोठा प्रश्न या सगळ्या Tutari वादकांना पडलाय. असंही या राज्यामध्ये आधीपासूनच आयुष्यभर Tutari वादकांची परवडच होत राहिली आहे. डीजे, ढोल ताशांच्या जथ्यांकडं वाढलेला कल आणि त्यातल्या त्यात कृत्रिम आवाजामध्ये तुतारीचा आवाज लावणे आणि मग त्याला भेटणारी पसंती, यामुळे आधीपासूनच Tutari जी होती ती अडगळीतच पडून होती. आता या सगळ्या Tutari वादकांचे कमाईचे क्षण कुठले, तर लगन सराई, यात्रा जत्रा किंवा मग खुद्द निवडणुकींची प्रचारसभा. पण कुठल्याही व्यासपीठावर जाऊन सहज 1,500 ते 2,000 रुपये कमवणाऱ्या या Tutari वादकांना आता Sharad Pawar गटाच्या पक्षाशिवाय कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नाही. कारण साहजिक आहे, एका राजकीय पक्षाचं चिन्ह झाल्यामुळे इतर कुठलाही पक्ष या Tutari वादकांना Tutari फुंकायला त्यांच्या कार्यक्रमामध्ये बोलवणार नाही हे स्पष्ट आहे. पण असं असताना देखील या व्यतिरिक्त कुठल्याही कार्यक्रमामध्ये जर Tutari फुंकली आणि इतर लोकांनी त्यावरती आचारसंहितेचं उल्लंघन किंवा मग तुम्ही राजकीय पक्षाचा प्रचार करत आहात असा आक्षेप घेतला तर तुतारीवाल्यांनी काय करायचं, हा खूप मोठा प्रश्न त्यांच्यासमोर उभा राहिलाय. Tutari वाजवणाऱ्या माणसाला खरोखरच प्राण फुंकून ती वाजवावी लागते. Tutari वाजवण्यासाठी दमसास हा अधिक लागतो. ज्याच्याकडे तो असतो तोच माणूस चांगल्या पद्धतीनं Tutari वाजवू शकतो. अनेकांचे संसार अवलंबून असलेला हा तुतारीचा व्यवसाय आचारसंहितेमुळे आणि एका राजकीय पक्षाचं निवडणूक चिन्ह झाल्यामुळे आकर्षून गेलाय. यापुढे जगायचं कसं असा प्रश्न या सगळ्या Tutari वादकांना पडलाय. तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि हो, Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.